नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्यभरात पुढील 3 दिवसात 13, 14, 15 मेला जोरदार वारे वादळासह विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता वाढत आहे. तसेच सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्याच्या काही भागामध्ये. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच त्र्यंबकेश्वरच्या भागामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे पुणे जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये पुण्याच्या. सातारा जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये बी येत्या 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसांमध्ये. तसेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या बऱ्याचशा भागामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. तसे मुंबईच्या भागामध्ये येत्या 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसेच नवी मुंबईच्या भागामध्ये येत्या 3 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. ठाणे जिल्ह्यामध्ये 3 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच पालघर जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. भंडारा जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला भंडारा जिल्ह्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसामध्ये. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. तसे अमरावती जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात काही भागामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल, काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अमरावती जिल्ह्यामध्ये.
तसे अकोला जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. श्री छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. तसे बीड जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. लातूर जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला लातूर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. परभणी जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये. तसे काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये. काही जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच हिंगोली या जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये.